त्याच्यामुळे जनता आता हुशार झाली आहे. जनता नक्कीच आमच्या पारड्यात त्याचं मत टाकणार आणि त्यांना दाखवून देणार की आम्ही जनता जी आहे ते निव्वळ तुमच्या फेकलेल्या तुकड्यावर जगणारी लोक नाही. तेर जिल्हा परिषद गट कोणत्याही परिस्थितीत लढवणार आहे आणि इथून पुढच्याही सर्वच निवडणुका आम्ही लढवणार आहे.
आपल्याला निश्चितच गेम चेंजर पार्टी ही ठरणार आहे आणि त्यामुळं कुणावर फुलं उधळणार आणि कुणावर खराटा फिरणार हे आपल्याला 7 तारखेला निश्चित पाहायला मिळेल. मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. क्षेत्र कुठलंही असो, ज्या ठिकाणी संघर्ष आहे त्या ठिकाणी समय संघर्ष न्यूज पोचत असतं. तर सध्या रणधुमाळी चालू आहे मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची. तर या रणधुमाळीमध्ये कुठं कसा संघर्ष आहे ते आपण आपल्या प्रेक्षकासाठी दाखवत आहोत. सध्या आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाची समजली जाणारी जिल्हा परिषद निवडणूक. धाराशिव जिल्ह्यातील तेर तेर हे गाव जिल्ह्याची राजकीय राजधानी म्हणून ओळखलं जातं. म्हणजे बरेच कारण आहेत. पद्मसिंह पाटलापासून जे प्रभाव आहे जिल्ह्यावर तेव्हापासूनचं राजकीय राजधानी आणि या राजकीय राजधानीमध्ये कसे राजकीय नाट्य रंगायला लागलेत, कशी रणधुमाळी चालू आहे त्याविषयी आपल्याला चर्चा करायची. सध्या महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही उमेदवार अजून जरा कन्फ्यूज आहेत. उमेदवारी अर्ज मागायचा उद्याचा दिवस आहे, पण दोन्हीमध्ये अजून कन्फ्युजन आहे, अजून काय कोणाचं फिक्स नाही. पण इथं एक तिसरी लढत हे आम आदमी पार्टीची लढत होणार आहे आणि त्यांनी बऱ्याच दिवसापासून प्रचार पण चालू केलेला आहे. त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर तेरमध्ये ते आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी पिंपळे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, मराठा आंदोलक आहेत. जरांगे पाटलाच्या सोबत त्यांनी 2-3 वेळेस आमरण उपोषणचे आंदोलन केलेले आहेत. तेरच्या प्रश्नावर बरेच आंदोलन केलेले आहेत आणि त्यांचं व्यावसायिक म्हटलं तर त्यांनी English school, Little Flower English School या स्कूलचे संस्थापक आहेत आणि आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. आणि तेरची जागा हे ओपन महिलासाठी आहे आणि या जागेवर त्यांनी त्यांच्या सौभाग्यवतीला, त्या पण उच्च शिक्षित आहेत आणि इंग्लिश स्कूलवर टीचर आहेत, त्यांना या मैदानात उतरलंय. तर आपल्याला बघायचंय मैदान घोडा कसं, निवडणूक रणांगण कसं पेटलंय, कशी ठिणगी पडणार आहे, कसा भडका उडणार आहे, याविषयी आपल्याला चर्चा करायची. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद नाना.
मला सांगा, तुम्ही सौभाग्यवतीला जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीच्या मैदानात उतरलंय, त्या तुमच्या इंग्लिश स्कूलमध्ये टीचर आहेत, तुम्ही संस्थापक आहेत आणि टीचर पण आहेत.
हो, आहेत.
मग मी तुम्हाला मराठीत प्रश्न विचारले तरी चालतील का?
इंग्लिशमध्ये पण चालतील.
तर काय होईल, मी तोडकी मोडकी कशी तरी इंग्लिशमध्ये प्रश्न विचारेल, पण आमच्या प्रेक्षकाला समजणार नाही. जे मतदार आहेत, पाहणारे, त्यांना समजायला पाहिजे.
बरोबर.
तर मला सांगा, आता तुम्ही उद्या काढून घ्यायचा शेवट दिवस आहे, मग तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असं दोन्ही ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तर मग कोणता ठेवणार, कोणता काढणार, का दोन्ही ठिकाणी लढणार, ह्याविषयी काय आहे?
साधारणतः दोन्ही ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत आणि उद्या आम्ही पंचायत समिती हा जो फॉर्म भरलेला आहे तो उद्या आम्ही काढून घेणार आहेत आणि जिल्हा परिषदेचा फॉर्म ठेवून तो ताकदीने लढणार आहेत. लोकांच्या कोर्टात आम्ही जाणार, न्याय मागणार आहेत.
काय प्रचाराचे राऊंड झाले का मतदारसंघामध्ये?
हो, झाले की जवळपास आमच्या काही वैयक्तिक व्हिजिट झाल्या. जवळपास मतदारसंघामध्ये जे काही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जे काही गावं आहेत, खेड आळणी, कौडगाव बावी, त्यानंतर मुळेवाडी, किनी या ठिकाणी आमच्या जवळपास 5-7 वेळेस राऊंड झालेत. सर्व कार्यकर्त्याची चर्चा झालीत, सगळेजण आज तयार आहेत.
तर मला सांगा, इथं असं आमच्या न्यूजच्या माध्यमातून की एक चौरंगी लढत होण्याची शक्यता वाटायची, तर तुम्हाला कोणी आघाडीत या हे असं काही चर्चा हे काही झालं नाही का? कोणी बोलवलं नाही का? किंवा का तुमचं फिक्स लढायचंच आहे तुमच्या पार्टीतर्फे?
पार्टीचा अजेंडाच आहे. आजपर्यंत 15 वर्ष झालं, 10-12 वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये पार्टीने निवडणुका लढवलेल्या नाहीत. मात्र यावर्षी 2026 मध्ये गेलेल्या जवळपास किंवा मागच्या महिन्यात आलेल्या सर्वच निवडणुकाला त्यांनी सामोरे गेलेत. त्यामुळं इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीचे उमेदवार उभे केले जाणार आहेत. मी स्वतः जिल्हा उपाध्यक्ष असल्या कारणाने आणि वरिष्ठांचे मला आदेश असल्या कारणाने मी तेर जिल्हा परिषद गट कोणत्याही परिस्थितीत लढवणार आहे आणि इथून पुढच्याही सर्वच निवडणुका आम्ही लढवणार आहे.
काय अजेंडा काय असेल, काय कोणता अजेंडा घेऊन तुम्ही आता मतदारसमोर जाणार?
हे बघा, सामान्य लोकांच्या किंवा शेतकरी असतील, बेरोजगार असतील, महिला असतील, या लोकांचे साधारण प्रश्न असतात. साधारणतः आरोग्याचे प्रश्न आहेत, रस्ते आहेत, नाले आहेत, त्यानंतर जे सुशिक्षित बेरोजगार आहेत यांच्यासाठी मला एखादा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कंपनीवाजा एखादा व्यवसाय करता येईल का ते बघतोय. 1000-1500 लोकांना साधी साधी एक कुठलीही कंपनी असू दे, 1000-1500 लोक त्यात काम केलं पाहिजेत, अशा प्रकारचं माझं स्वरूप आहे. त्यानंतर महिला सक्षमीकरण आहेत, महिला सक्षमीकरणावर बरंचसं काम आहे. त्या ठिकाणी महिलांना सक्षम करण्यासाठीचे वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग असतील ते मी या मतदारसंघामध्ये आणण्याचं नियोजन करणार आहेत. कारण सार्वजनिक जो विकास आहे, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि महिला सक्षमीकरण ह्या सगळ्या गोष्टीवर आमचा अजेंडा ठरलेला आहे आणि आम्ही त्यांना चांगल्याच पद्धतीने न्याय देण्याचा आम्ही काम करू इच्छितो यापुढे.
फिरताय मतदारसंघात, मग रिस्पॉन्स कसं काय?
पहिली गोष्ट तर आम आदमी पार्टी देश लेवल आपण बघताय की अरविंद केजरीवालकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे लोकांचा तो खूप सकारात्मक आहे. कारण एकमेव माणूस असा देशात होऊन गेला की ज्यानं आपल्या देशातील आरोग्य आणि शिक्षण ही व्यवस्था जगाच्या नकाशावर नेली. त्याच्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा जो लोकांचा दृष्टिकोन आहे तो खूप व्यापक, सकारात्मक आहे आणि मी त्यांच्या तालमीतलाच पैलवान आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा लोकांचा असाच असेल आणि आहे, अशा प्रकारचा मला या ठिकाणी लोकांकडून मला प्रतिसाद मिळत आहे.
प्रतिसाद मिळतो. पण आता तुमच्यासमोर आघाडी आणि युती हे दोन आव्हान असणार आहेत आणि ताकदीनं ते आर्थिक ताकदीनं म्हणा मोठे असणार आहेत, मग तगडं आव्हान आहे.
हो.
कसं सामोरे जाल त्यांना?
काय होतं, आता जनता हुशार झाली हो. तुम्हाला माहित असेल, मागील काही निवडणुकामध्ये लोकांनी एखाद्या पार्टीच्या आमदार, खासदार किंवा प्रतिनिधीकडून प्रचंड पैसा घेतला आणि त्यांना ह्याच्यामध्ये हार मतदान दुसऱ्याला दिलं.
मतदान दुसरे दिलं.
अशाच पटीत कदाचित लोक जाण्याची तयारीत आहे आज पण. म्हणजे नक्कीच धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आहे आणि जनशक्तीचाच नेहमी विजय होणार, कारण देशाची जनता जी आहे ना ती देशाची गावाची मालक असते. कुठलाही नेता नसतो किंवा कुठला आमदार पुढारी नसतो. त्याच्यामुळे जनता आता हुशार झाली आहे. जनता नक्कीच आमच्या पारड्यात त्याचं मत टाकणार आणि त्यांना दाखवून देणार की आम्ही जनता जी आहे ते निव्वळ तुमच्या फेकलेल्या तुकड्यावर जगणारी लोक नाहीत.
म्हणजे निश्चित गुलाल आपलाच आहे.
गुलाल 100% तर आपलाच लागेल, कारण आम्ही 15 दिवस झालं ज्या पटीत आमचं नियोजन चाललंय त्या पटीत आम्हाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि एवढाच नाही तर आम्हाला काही ठराविक लोक जे आहेत जिल्ह्यातले, असं काही तुम्हाला बेसिक नाव सांगणं किंवा उघड करणं बरोबर नाही, पत्र मोठ्या लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे, जे की आम्हाला लढण्यासाठी जे आवश्यक पाठबळ पाहिजे, रसद पाहिजे, ते पुरवायला तयार आहेत.
म्हणून तुमचा उत्साह पण वाढला त्यामुळे.
उत्साह वाढला, 101% उत्साह वाढला. आमच्या जवळपास वाहनांचा विषय असेल, बॅनर असेल, जे काही प्रचार साहित्य आहे ते जवळपास आमचं तयार आहे. घोडा मैदान जवळच आहे. उद्याची तारीख एकदा संपली, 3च्या पुढे आमच्या लक्षात आलं की कोणते उमेदवार मैदानात आहेत आणि कुठले नाहीत, त्याच्या पटीत मग आम्ही परत आमचं जे प्लॅन आहे ते रणनीती ठरवणार आहेत.
रणनीती. निश्चितच सर, धन्यवाद आमच्या चॅनलला तुम्ही वेळ दिला. नेहमीच तेर गटामध्ये किंवा तेर परिसरामध्ये आघाडी आणि युती अशा लढती होत असतात. पण यावेळेस एक निर्णायक पार्टी म्हणून ही तिसरी पार्टी आम आदमी पार्टी यावेळेस उभा राहिलेली आहे आणि ठाम निश्चय करून हे निवडणूक लढवणार आहे. तर घोडान मैदान जवळच आहे, तर आपल्याला निश्चितच गेम चेंजर पार्टी ही ठरणार आहे आणि त्यामुळं कुणावर फुलं उधळणार आणि कुणावर खराटा फिरणार हे आपल्याला 7 तारखेला निश्चित पाहायला मिळेल. धन्यवाद सर, पुन्हा एकदा आमच्या चॅनलला तुम्ही वेळ दिला.
धन्यवाद.
समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.